जगाच्या इतिहासात भारतीय लोकशाहीला अत्यंत सन्मानाने बघितल्या जाते. याच लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे सार्वत्रिक निवडणूक. देश 17व्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरा जात आहे. मतदानाचा अधिकार घटनेने सर्वांनाच दिला आहे. एक व्यक्ती एक मत हा भारतीय लोकशाहीचा मूलभूत गाभा आहे. म्हणूनच सर्वांनीच पवित्र असे मतदान करून लोकशाही मजबूत केली पाहिजे असे सर्वच भारतीय आवाहन करतात. इथेही नेमके हेच घडले. नेमक्या मतदानाच्या दिवशी वणी तालुक्याचे कळमना येथील सचिन डुमने नामक युवकाचा विवाह निश्चित झाला आणि विवाहाच्या आनंदी सोहळ्याचे धामधुमीत पवित्र अशा मतदानापासून आपण वंचित राहू नये म्हणून सचिनने लग्नाचे बोहल्यावर चढण्याआधीच मतदानाचा हक्क बजावला. बघूया आवाज माझाचा स्पेशल रिपोर्ट.
चलो साथियों चलो रे बंधु, चलो साथियों चलो रे बंधु, चलो साथियों चलो रे बंधु, फर्ज निभाना है, मतदाता सूची में अपना नाम बढ़ाना है। चलो साथियों चलो रे बंधु, चलो साथियों चलो रे बंधु, चाचा ताऊ मौसा मौसी सबको आना है, मतदाता सूची में सबका नाम बढ़ाना है। चलो साथियों चलो।
जागृत नागरिक या नात्याने मी आज मतदान केलं, मतदान करून आलो. भारताच्या प्रत्येक नागरिकांनी मतदानाचा अधिकार बजावलाच पाहिजे. या जागृत नात्याने मी आज इथे या पोल्युशन केंद्रावर आलो आणि स्वतः मतदान दिलं. धन्यवाद.
हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन, कर खुशाल निर्भयतेने तुझ्या हक्काचं मतदान, कर खुशाल निर्भयतेने तुझ्या हक्काचं मतदान. हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन, कर खुशाल निर्भयतेने तुझ्या हक्काचं मतदान,
कर खुशाल निर्भयतेने तुझ्या हक्काचं मतदान, कर खुशाल निर्भयतेने तुझ्या हक्काचं मतदान.
संपूर्ण देशात लोकशाहीचा उत्सव अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न होतो आहे. 17व्या लोकसभेला देशातला माणूस आणि माणूस सामोरा जाताना दिसतो आहे. पहिल्या टप्प्यातील निवडणुकीच्या मतदानाला आज सुरुवात झाली आहे. आपण आहोत चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघातल्या वणी विधानसभा मतदार क्षेत्रातल्या चिखलगाव या महत्त्वपूर्ण ठिकाणी, ज्या ठिकाणी अत्यंत चुरशीचं मतदान होतंय आणि अत्यंत चुरशीच्या मतदानामध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे मतदारांमध्ये असलेली चढाओढ. आपण बघतो आहोत या वेळेला हा नवरदेव आहे, वर आहे, बोहल्यावरती चढण्याआधी मी मतदान करेन, मतदानाचा हक्क बजावेन असं म्हणत या वराने या ठिकाणी चिखलगावच्या मतदान केंद्रामध्ये येऊन मतदान केलेलं आहे. आपण या वराला विचारणार आहोत नेमकी त्याची काय प्रतिक्रिया आहे. देशाच्या इतिहासामध्ये आधी लग्न कोंढाण्याचं मग रायबाचं असं म्हटलं गेलं, असाच काहीसा इतिहासाची पुनरावृत्ती परत एकदा या ठिकाणी घडताना आपल्याला दिसते आहे. आपल्यासोबत या वेळेला हा वर आहे आणि त्यांचे हे संबंध नातलग आहेत. आपण बघतो आहो हा संबंध असा प्रपंच आहे आणि अशा पद्धतीचा लोकोत्सव, लोकशाहीचा उत्सव देशात साजरा होताना दिसतोय. आपण खरं तर या वराचं या ठिकाणी अत्यंत मनपूर्वक अभिनंदन करूया, आवाज माझाच्या वतीनं आभार मानूया, कारण मतदानाचा अत्यंत महत्त्वपूर्ण हक्क या ठिकाणी त्यांनी बजावलेला आहे. आपण विचारणार आहोत नेमकं तुमचं नाव काय आणि कुठून आला आहात आपण?
माझं नाव सचिन सुनील ढुमणे फ्रॉम कळमना.
नेमकी भूमिका आणि नेमकं सांगा, मतदानासारखा महत्त्वपूर्ण अधिकार बजावण्यासाठी आज तुम्ही इथे आलात, काय भूमिका घेऊन आलात?
मला एक खूप आनंद झाला आहे की माझ्या लग्नाच्या दिवशी इलेक्शन आलं आहे. मला एक ही झाली आहे जाणीव की मतदान म्हणजे काय आहे आणि मी मतदान करून मी आज खूप मनाला आनंद मानत आहे का माझ्या लग्नाच्या दिवशी वोटिंग आले आहे.
हे तुमचं पहिलं मतदान आहे का?
नाही, माझे पहिले पुरेसे मतदान झाले, 4-5दा झाले आहे, पण आज मतदान करून मला खूप आनंद मिळाला आहे.
बरं, तुमचं लग्न झालंय का? आता झालंय का?
नाही झालं आहे, मी लग्न व्हायचं आहे, मी लग्न व्हायचं आहे.
लग्न करून आले की लग्न व्हायचं आहे?
लग्नाच्या पहिले मी असं समजलं आहे का वोटिंग करून लग्नाला जायचं.
ही वराची भूमिका आणि प्रतिक्रिया आहे. वर बोहल्यावरती चढायच्या पूर्वी, लग्न व्हायच्या अगोदर मला माझा मतदानाचा हक्क बजावला पाहिजे आणि देशाचा लोकशाही उत्सवामध्ये मलाही सहभागी होता आलं पाहिजे, म्हणून तो प्रपंच बाजूला सारत मतदानाचा हक्क बजावतो आहे. हे ढुमणे वर आहेत. मी परत त्याला शेवटचा विचारणार आहे. या निमित्तानं आता काय तू भावना व्यक्त करणार आहात आणि जनतेला मतदानाच्या हक्काच्या संदर्भात काय सांगणार आहेत?
मी पण जनतेला असं सांगू शकते की पहिले मतदान करावं, कुठलेही कामं सोडून द्यावं, मतदानाच्या दिवशी सगळ्या जनतेने मतदान करावं.
मतदानाचा हक्क सर्वांनी सर्वार्थाने बजावला पाहिजे असंच काहीसं या ठिकाणी आहे आणि त्याला प्रतिसादही संपूर्ण या त्यांच्या नातलगांचा आणि परिसरातील जनतेचा आहे देखील. आणि मतदान म्हणूनच हा महत्त्वपूर्ण अधिकार आहे, लोकशाहीमध्ये तो बजावला पाहिजे अशीच काहीशी प्रांजळ भूमिका आहे. बघत रहा आवाज माझा.